मराठींची काय लाट असती ना एकूणच स्वागतलं बघा मला मला कळन मराठी कायची असते आणि आता मुंबई सोडत नसतात आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्या शेत आता वापस करणार नाही आता तिथून बंद पडण का सुरू राहील ते आम्हाला नाही सगळ्या मराठ्यांना विनंती की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या शेवटी हे मराठी राज्य आहे तर मराठीची जास्त सक्ती पाहिजे जा। अगोदर भारत देशभर मराठींची सक्ती करणार आहेत का या राज्यात ज्यांना मराठी येत नाही त्यांना पण मराठी यायला पाहिजे पैसे येत नाही भारताकडून शेतकऱ्या तिकडं मारण्याचे हात झाले तिकडून <laughs> पैसे वागायचे विधानसभा निवडणुकीमध्ये शहात्तर लाख वाढलेल्या मतदारांची सुनावणी पूर्ण झाली असून निकाल येत्या पंचवीस तारखेला येणार असल्याची माहिती समोर आली आहे नाही आता ते न्याय प्रविष्ट प्रकरण आहे आता न्यायालयात ते सुरू आहे त्यामुळं आता न्यायदेवता जो काय निकाल देईल किंवा जो निर्णय देईल ते आता बघूयात कारण त्याच्यावर अगोदरच बोलणं योग्य नाही सरपंच संतोष देशमुख यांच्या यांच्या खून प्रकरणी आज, आज आठवी सुनावणी होती काय अपेक्षा आहे तुम्हाला की या निकालातून काय आठव्या सुनावणी सुरू आहे पण जी समाजाची भावना आहे जी कुटुंबाची भावना आहे तीच आमची सगळ्यांची भावना आहे की सगळ्या आरोपींना फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि आम्ही तर ती फाशी होईपर्यंत कोणी समाज किंवा आम्ही कोणी शांत बसणार नाही मात्र एक खदखद कायम राहिली की त्याचा सहारूपी खूप होणार होती ते होणं गरजेचं आहे आणि ते व्हायलाच पाहिजे हीसुद्धा बाजू आम्ही कायम लावून धरणार आहे आणि यांना तर अशी होणारच हे न्याय न्यायदेवता कधी सोडणार राज्यात राज्य सरकारने हिंदी सक्ती केलेली आहे तशा प्रकारचा जी सुद्धा काढलेला आहे त्याहून वाद सुरू आहे यापूर्वीची हिंदी विरुद्ध मराठी हा मुंबईतसुद्धा वाद सुरू आहे राज्यात अनेक भागात वाद सुरू आहे त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असणार नाही शेवटी हे मराठी राज्य आहे हे मराठी राज्य इथं मराठीची जास्त सक्ती पाहिजे जा, अगोदर आता ती भाषा बोलतं तर समजा सगळ्यांसाठी येणं यायलाच पाहिजे आणि ते एक प्रकारचं त्यांचंही म्हणणं थोडं फार बरोबर आहे जास्त नाही पण मराठीचं काय भारत देशाभर मराठीची सक्ती करणार आहेत का भारत देशभर मराठींची सक्ती करणार आहेत का ती पण मग करायला पाहिजे या राज्यात ज्यांना मराठी येत नाही त्यांना पण मराठी यायला पाहिजे त्यांच्याबद्दलची काय भूमिका आहे सरकारची ती सुद्धा खूप महत्वाची ते आता अनेक प्रश्न गे। आहेत ते वेगळे वेगळे अगोदर जर आमचा आरक्षणाचा महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यावरती जास्त आमचं सध्या फोकस कसे ते झाल्यावर हे बाकीचे बघू कृषी मंत्री माणिकराव कोकटे असं म्हणतात की शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज भरलंच पाहिजे पैसेच नाही तर भरता पुढून शेतकऱ्यांच्या इकडं मारणाच्या हालचाली कुठून पैसे भरायचे पैसे भरायचे कुठून पैसेच नाही ते कर्जमाफी केली पाहिजे लवकर कर्ज मुक्तीच कायम या राज्यातली झाली पाहिजे त्यासाठी आता आम्ही सुरूच करणार आता एकदा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांच्या मालाला भाव कस काय मिळत नाही तेही बघतो आम्ही जरा आणि कर्जमुक्ती पूर्ण पूर्ण कशी होत नाही तेही बघतो दादा मला काय सांगाल की पुन्हा तुम्ही आता मुंबईत आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबईत जाण्याची हाक दिली की आहे काय वाटतं तुम्हाला सरकार तुमच्या मागण्यावर सकारात्मक याच भूमिका घेईल सरकार काय करत आहे आम्हाला नाही माहिती पण आमची लढाई आम्ही जिंकणार आरक्षण घेणार आणि समाजाला मिळवून पण एक पाऊलसुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही मराठींची काय लाट असती ना एकोणतीस ऑगस्टला बघा मला तुम्हाला है। कळण मराठी कायची असते आणि आता मुंबई सोडत नसतो आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्या शेत आता वापस करणार नाही आता जे तुमची बंद पडण का, का सुरू राहील ते आम्हाला नाही पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या गावखेड्यातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझा आव्हान सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण आहे की आपण आंतरवालित येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली सगळ्या मराठ्यांना विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकीली आहे कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मरा सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकरबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे लोक आपल्याला खूप हिणवायला लागलेत आपली ताकद काय असते आणि मराठींची एकजूट कशाला म्हणते की एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठींनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवाली द्या सगळे कोणाला फोन झाला असेल आमचा झाला नसेल कुणी नाराज होऊ नका कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका ती वेळ आता नाही आता वेळ आहे मराठ्यांवरती गुळाल टाकायची राज्यातल्या गोरगरिबांच्या लिकडं मोठं करण्याची वेळ त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वय टोटल राज्यातले मराठा शिव मराठा आंदोलक मराठा आंदोलनात करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही अंतरावाली द्या डॉक्टर असतील वकील असतील शिक्षक असतील कर्मचारी वर्ग असल सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी अंतर्वालीत त्या शेतमजूर असल मजूर असल कंपनीतला कामगार असत माथाडी कामगार असत डबेवाले असतील रिक्षावाले जीपवाले टॅम्पोवाले टॅक्टरवाले जे मराठा बांधव आहेत व्यावसायिक आहेत व्यापारी आहेत टपरी चालवणार आहेत हॉटेल चालवणार आहेत दुकानं चालवणार आहेत किराणा दुकानावाले आहेत सगळ्या मराठ्यांनी मिळन त्या वानाने येत्या रविवारी सगळे सगळ्यांनी ते राजकीय पक्षातले मराठे बांधव असतील अध्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख सगळे मेंबर सरपंच नगरसेवक आमदार माझे आमदार जे जे कोण आहेत सर्व पक्षीय मराठ्यांनी सुद्धा आंतरवाली येत्या रविवारी एकोणतीस जूनला तुम्हाला सन्मानपूर्वक सगळ्यांना हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी त्या ही तुम्हाला हात जोडून विनंती कारण शेवटी मराठ्यांचा दबदबा स्वतःच्या लेकरासाठी कमी होऊ देऊ नका मराठ्यांची लाट काय हे मराठ्यांनी स्वतःहून दाखवून द्या एक दिवसासाठी कामं किंम बाजूला फेकून देऊ गावखेड्यातले सगळे मराठ तालुक्यातले जिल्ह्यातले शहरातले सगळे मराठी येत्या रविवारी एकोणतीस जूनला अंतर्वाळीत या मजिया कोणीही गैरहजर राहू नका शेवटी प्रश्न आहे मराठ्यांच्या अस्मितेचा मराठ्यांच्या भविष्याचा मराठ्यांवरती गुलाल फेकायची वेळ आली कोणी मागं राहू नका झटून राह झटून एवढे दोन महिने जुलै आणि ऑगस्ट म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करून सांगतो सगळ्यांनी मनभेद मतभेद रुसवास पुरवा आपल्या समाजासाठी आणि आपल्या जातीसाठी बाजूला ठेवा हो।